नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दक्षिण सोलापूरमध्ये एक समाज मनाला छेद देणारी घटना घडली आहे. सख्या आईसोबतच लेकाचे अनैतिक संबंध होते आणि बापाला नको त्या अवस्थेत लेकीनं बघितलं. बापाच्या डोक्यात हैवान घुसला आणि नऊ वर्षाच्या चिमुरडीचा गळा आवळून खून केला आणि तिचा मृतदेह वस्तीवर असलेल्या बांधकामाच्या खड्ड्यात पुरला. पावसाची रिपरिप अजून सुरूच होती आणि सकाळ होताच अचानक आजोबाला आपल्या जवळ आपली नात नसल्याची जाणीव झाली. आजोबा रेवणसिद्ध कोटे हे लगेच नात असलेली श्रावणीचा शोध घेण्यासाठी संपूर्ण वस्ती धुंडाळत होते, पण श्रावणी कुठेच सापडली नाही आणि इथेच टर्निंग पॉइंट झाला. जन्मदात्या हैवान बापाचा क्रूर चेहरा समोर यायला सुरुवात झाली. आजोबा रेवणसिद्ध यांनी गावात असणारे नातेवाईक वस्तीवर बोलावले आणि आपली नात रात्रीत बेपत्ता झाल्याचं सांगितलं. ही घटना होती शुक्रवार सकाळची. नातेवाईकांनी देखील श्रावणीचा सर्वत्र शोध घेतला, पण ती सापडलीच नाही. पण अचानक काही नातेवाईकांच्या लक्षात आलं की घराकडून बांधकामाच्या खड्ड्याकडे जाणाऱ्या पाऊलखुणा कुणाच्या आहेत, तर याच पाऊलखुणांनी हैवान बापाचं बिंग फोडलं. लेक गायब आणि बाप शोधण्यासाठी टाळाटाळ का करतोय हे त्यांच्या लक्षात आलं. घरी आलेल्या नातेवाईकांनी हैवान बाप ओक सिद्ध कोठेला विचारलं की श्रावणी कुठं आहे, तर हैवानानं थेट सांगून टाकलं की मी तिचा गळा दाबून मारून टाकलाय आणि तिचा मृतदेह घराच्या बांधकामाच्या खड्ड्यात पुरलाय. हे ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली, कारण ती नऊ वर्षाची निष्पाप होती. अजून तिनं जग देखील पाहिलं नव्हतं. लगेच ही खबर गावच्या पोलीस पाटलांना देऊन बोलावून घेण्यात आलं. पोलीस पाटील यांनी लगेच मंद्रुप पोलिसांशी संपर्क साधून त्यांना तात्काळ घटनास्थळी बोलावलं. घटनास्थळी पोलीस येताच हैवान असलेला बाप ओक सिद्ध कोटेकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्याने स्पष्ट सांगितलं की मुलीला फिट येत असल्याने तिचा मृत्यू झाला, त्यासाठी मी तिला पुरून टाकल्याचं सांगितलं. त्यामुळं हा गुन्हा त्यानं केला हे फायनल झालं. पण तिचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन करणे पोलिसांना महत्त्वाचे होते. मात्र या घटनेप्रसंगी मुलीची आई घरात नव्हती, तर ती मागील सहा महिन्यापासून माहेरी त्याच गावात राहत होती, कारण हा माती फिरू लिंगीपिसाट नवरा तिला रोज मारहाण करायचा. मागील दोन ते तीन दिवसापासून मृत मुलीची आई ही आजारी असल्याने तिला ॲडमिट केले होते. काल तिला मुलीच्या मृत्यूची खबर देताच तिने नवऱ्याचा सगळाच पराक्रम सांगितला आणि मुलीच्या खुनाचं नेमकं कारण बाहेर आलं. तिनं सांगितलं की मागील अनेक दिवसापासून नवऱ्याला जन्म देणाऱ्या सख्या आईसोबतच त्याचे अनैतिक संबंध असून ते झाकण्यासाठी मला अनेक वेळा मारहाण केली आहे. त्याला वैतागूनच मी माहेरी गेल्याचं तिनं सांगितलं. तर मुलीनं देखील घरात मायलेकराला नको त्या अवस्थेत बघितल्याने तिचा खून केल्याचं सांगितलं. त्यामुळे स्वतःच्या शरीराची भूक भागवण्यासाठी पोटच्या मुलीचा बळी घेणारा नराधम बाप आणि समाजाचं भान न ठेवणारी आई म्हणजे समाजाला लागलेला एक कलंक म्हणावा लागेल.